गाड्या येऊन उभा राहिले आणि अजून आलंच नाही ते पंक्चर. ऐन टाईमाला कुठं जायचं असेल तर कसं करावं? हाय गायज, तर मित्रांनो, आपल्याकडनं खेडपाडा गावातले आपण साधारण माणसं आणि आपल्याला इकडं का नाही सगळं टायमावरती काय मिळत नाही. काही वस्तू घ्यायचं, दवाखाना करायचा, काही भाजीपाला आणायचा आहे, मटण मासं काही घ्यायचं आहे, तर इथं काही नसतंय. तर आता गाडी झाली पंक्चर. मला जायचं होतं धाराशिवला, निघालो होतो मी गाडीवरती बसून, आलोय थोडंसं घरापासून लांब आणि बघतो तर काय गाडी पंक्चर. मग कुठलं जाणं होतंय काय? इथं पंक्चर काढणारं दुकान एकच आहे फक्त आणि तो पण शेतात जात असतोय की. मग त्यामुळं का नाही आपली गाडी काय रिपेअर झालीच नाही. आणि मग का नाही दिवसभर झोपलो मी दिवसभर. आणि कुठं उन्हात कुठं जाता येईन काय? आणि गाडी इथं लांब लांबपर्यंत दुकानच नाही. मग काय प्लॅन केला, बाबा जाता येईल म्हटलं उद्या. आजचा जो प्लॅन होता ते झाला कॅन्सल. आणि माझ्या जरा कॅमेरावरती का नाही काय तर झालंय इफेक्ट, काय व्यवस्थित क्वालिटी दिसेना. बरं तेवढं जाऊ द्या क्वालिटीचं, तुम्ही समजून घेताय आणि बघतायच आणि बघतच राहा. तर इथं आहे हॉटेल नाजुका, त्याच्या शेजारी आहे पंक्चरचं दुकान. आणि पंक्चरवाला पण, त्याला पण असतात की कामं शेतातली वगैरे. कवा धरणं आता त्याला फोन केला, येतोयच म्हणतोय, 10 मिनिटातच येतोय. त्यानं थांबवलाय. बरं मला काय म्हणायचंय, अजून दोन चार दुकानं खेडेगावाकडं पण असलायला पाहिजे बरं का. म्हणजे कसं बाबा, समजा ऐन दुपारी आता माझं जर समजा काही महत्त्वाचंच काम असलं असतं तर मी काय केलं असतं आणि कसं गेलो असतो. आणि इकडं का नाही बस पण नाही आहे टायमावरती, बस नाही ना रिक्षा नाही ना काहीच नाही. 15 किलोमीटर अंतर आम्हाला जावं लागतोय तेव्हा काय तर समजा आता दवाखान्यात जायचं आहे आपल्याला, मग कसं जाणार आम्ही? बस नाही, एखादी बस चालू व्हायला पाहिजे एक दोन वेळेस. काय लोक रिक्षा आता पहिले होते खूप, जेव्हा लॉकडाऊन पडला का त्यावेळेस लोकांनी रिक्षाच विकून टाकला. आता गाडी असल्याशिवाय आपल्याला जाणं येणं होतच नाही. गाडी पण आपली खूप जुनी आहे, 11 वर्ष झाले तिला. आता ना मॉडिफाय करायचं आहे, मॉडिफाय बघूया पैशाचा मेळ लागले की. आता वाजल्यात 6:30. गुरं ढोरं बघा शेळ्या वगैरे घेऊन चाललेत. साईडला आहे फॉरेस्ट. आता उन्हाळ्यात नाही एवढं खास दिसत, पावसाळ्यात बघा कसला सीन वाटतोय मस्त असा, सर्व काही हिरवंगार असते. आणि इथं आहे हॉटेल नाजुका, इथे पाठीमागे तुम्हाला दिसे ना बाबा, दिसून येत नाही आहे तुम्हाला. वो मेरे मुंडी आ रहा है बीच बीच में. तर चला मग असू द्या सपोर्ट, व्हिडिओला लाईक करा, चांगल्या कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाबांनो काहीतरी आमच्यासाठी करा रे, एखादी गाडी फिडी सोडा, रिक्षा फिक्षा आणा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. बाय.